सावित्रीने पतीसाठी वटपौर्णिमेचे व्रत केले. त्याची प्रचिती अशी झाली की तिच्या बोलण्याने, भक्तीने, पतिव्रतेने, ज्ञानाने व स्तुतीने यमदेव प्रसन्न झाले व तिला वर दिला, ज्यामध्ये तिने आपल्या सासऱ्याचा, राज्याचा व आपल्या कुळाचा उद्धार केला व आपल्या पतीला दीर्घायुष्य मागितले. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला सौभाग्यवती महिला वटसावित्रीचे व्रत अगदी मनोभावे व उत्साहाने साजरा करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत आहे, कारण वडाचे झाड हे दीर्घायुषी असते. त्याचं प्रतीक म्हणून व सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखालीच परत मिळाले म्हणून वडाच्या झाडाची पूजा या दिवशी केली जाते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा व आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, याचबरोबर महिलांचं सौभाग्य अखंड राहावं, या सर्व कारणांसाठी वट सावित्रीची पूजा केली जाते. आता आपण पूजा कशी करावी हे पाहू. सकाळी लवकर उठून स्नान करावे, केस धुवावेत, गणपती बाप्पाच्या पूजेपासून सुरुवात करावी. गणेश पूजन झाल्यावर संकल्प करावे. यानंतरच आपण वडाची पूजा करू शकतो. घरातल्या देवघरातील सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर या व्रताचा संकल्प करायचा. एका भांड्यात पाणी घ्या, एखादा चमचा किंवा पळी घ्या. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. त्यानंतर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे तीनदा म्हणून ते पाणी तुम्हाला तळ हातातून खाली सोडायचे आहे. त्यानंतर ते दोनदा पाणी आपल्या हातात घेऊन ते प्राशन करताना तुमचं पूर्ण नाव व व्रत करण्याचा तुमचा उद्देश तेही सांगायचं आहे. भले तुमची पहिली वटपौर्णिमा असो किंवा लग्न होऊन बरीच वर्ष झालेली आहेत व तुम्ही तेव्हापासून वटपौर्णिमेचे व्रत करत आहात, तर संकल्पामध्ये या सर्व गोष्टी सांगाव्या लागतात. आता वटपौर्णिमेसाठी कोणकोणते साहित्य लागते ते पाहूया. तेलाचा किंवा तुपाचा दिवा घ्या, फुले, काडेपेटी, धूप, वटीचे सामान, वटवृक्षाला बांधण्यासाठी धागा, हळदी कुंकू, कापूर, कापसाचे वस्त्र, ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरे, आंबा, सुपारी किंवा ओटीचे सामान सेपरेट मिळते तेही तुम्ही घेऊ शकता. एक सावित्रीच्या नावाने, सावित्रीने हे व्रत पहिल्यांदा केले होते म्हणून तिच्या नावाने एक ओटी वटवृक्षाखाली वाहावी. आपण एकमेकीच्या ओटी भरतो तर त्यासाठीही तुम्ही जास्त प्रमाणात साहित्य, म्हणजे तुम्हाला 5 किंवा 7 बायकांची ओटी भरायची असेल किंवा जसं तुम्हाला करायचे असेल त्याप्रमाणे साहित्य नेऊ शकता. सुरुवात तुम्हाला घरातील देवपूजेपासून करायची आहे. देवपूजा झाली की हवं तर तुम्ही पतीचे औक्षण करा. ओवाळणी झाल्यावर वडाच्या झाडापाशी जावा किंवा घरीच वडाची फांदी आणून पूजा करा. पण लक्षात ठेवा, पूजा करत असताना तुम्ही पूर्णपणे सजून धजून करा. महिलांचा पूर्ण साज शृंगार करा. कोणत्याही रंगाची साडी घाला, पण शक्यतो लाल किंवा हिरवा कलर हा सौभाग्यवतीचा लेणा आहे. त्यामुळे लाल किंवा हिरवी साडी घातल्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी पूजा करताना तुमच्याकडे आकर्षित होते.
काळा किंवा पांढरा कलर हा पूर्णपणे वर्जित आहे, तो अजिबात वापरायचा नाही. बांगड्यांचं बोलायचं झालं तर आजकाल नवीन ट्रेंड चालू आहे, वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या स्त्रिया घालतात. तर या दिवशी तुम्हाला हिरव्याच बांगड्या घालायच्या आहेत, जे सौभाग्याचं प्रतीक आहे. प्लास्टिक किंवा वेल्वेटच्या बांगड्या अजिबात घालू नका, फक्त हिरव्या आणि काचेच्याच बांगड्या घाला. मध्ये तुम्ही सोन्याच्या किंवा बेंटेक्सच्या डिझाईनच्या बांगड्या घालू शकता. वटवृक्षाची पूजा तुम्ही पूर्ण दिवसभरात कधीही करू शकता. कोण 12च्या आतच करतं तर कोण त्यांच्या वेळेनुसार करतं, पण पूजा सूर्यास्ताच्या अगोदरच करायची आहे. नंतर तुम्ही तुमच्या पतीचे औक्षण केलं तरी चालतं. वटवृक्षाची पूजा करायला जाताना तुम्हाला तांब्या भरून पाणीही न्यायचे आहे, हे अजिबात विसरू नका. पूजेची सुरुवात करताना आधी वटवृक्षाला पाणी वाहा. वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असतो. नंतर दिवा लावा, दिव्याला हळद कुंकू लावा, अक्षता फुले वाहा व नमस्कार करा. वटवृक्षाखालीच आपल्याला गणेश, महादेव, पार्वतीची तसेच सत्यवान सावित्रीची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही त्यासाठी सुपाऱ्या नेल्या तरी चालतील किंवा ते इथे आहेत या झाडाखाली असे मानून त्या झाडालाच पंचामृत अर्पण करायचं. परत थोडं पाणी वाहायचं. त्यानंतर वटवृक्षाला हळद कुंकू वाहायचं, स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं. वटवृक्षाला फुलं अर्पण करायची. कोणी वटवृक्षाला वाहायला माळही घेऊन जातात. तुम्ही माळ किंवा फुल वाहू शकता. कापसाचे वस्त्र अर्पण करा, त्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही घरी सुद्धा हे वस्त्र बनवू शकता. कापूस पिंजून घ्या व त्याला माळेसारखा आकार द्या व मध्ये हळद कुंकू लावा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर विड्याची जोड पाने घ्यायची, त्यावर तांदूळ, ओटीचे सामान ठेवायचे. खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा हे सगळं साहित्य अर्पण करा. शृंगारचे सामान जसे की टिकली, बांगड्या, काळ्या मण्यांची सर म्हणजे जे सौभाग्यवतीचं प्रतीक आहे ते तुम्ही सावित्री देवीला अर्पण करा. एखादा ब्लाऊज पीस, तांदूळ, ओटीचे सामान तसेच एखादे फळ सावित्री देवीला अर्पण करा. सध्या आंब्याचा सीझन असल्यामुळे पूर्वीपासूनच आंबा अर्पण करण्याची पद्धत आहे. नंतर नैवेद्य दाखवावा. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य असतात. काही भागात वडाचे फळ बनवतात तर काही भागात पुरणपोळीचा नैवेद्य असतो. दोन्ही प्रकार एकच आहे. कणकेमध्ये पुरण भरून गोळे बनवून तळायचे, यालाच वडाचे फळ म्हणतात व कणकेमध्ये पुरण भरून लाटले की पुरणपोळी होते. किंवा तुम्ही एखादा गोड पदार्थही प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर वडाला धागा गुंडाळायचे असते. तुम्ही पांढरा धागा, कच्च्या सुताचा धागा, रक्षासूत्र किंवा कलावा वापरू शकता. सुरुवातीला तो धागा वटवृक्षाला बांधून घ्या व नंतर 7 फेरे घ्या. 7 फेरे हे 7 वचन असतात. लग्नाच्या वेळी जसे 7 फेरे घेतात, सप्तवचन घेतात, असं म्हणलं जातं. त्याचं प्रतीक म्हणून 7 फेरे घ्यायचे असतात. 7 फेरे घेत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्ये नमावाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्य ते अवियोग तथा स्माकम भूयात जन्म जन्मनी. ज्यांना मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी हा मंत्र ऐकावा किंवा ही प्रार्थना करावी की माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य मुले नातू याने माझा प्रपंच विस्तारित होऊ दे. या पूजेमुळे देवी देवतांच नाही तर यमदेव सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे जसे सावित्रीने तिच्या पतीच्या प्राणासोबत तिच्या कुळाचाही उद्धार केला, तसे तुम्ही तुम्हाला हवे तशी प्रार्थना करू शकता जी मान्य होते. पतीसाठी, संसारासाठी, तुमचा संसार सुखी होण्यासाठी जे काय मागायचे आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने मागू शकता. त्यानंतर तुम्ही सुवासिनींची ओटी भरू शकता. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी फक्त पूजा करावी, फेरे घेऊ नयेत, तुमच्या आरोग्यासाठी चांगले आहे. तसेच गर्भवती स्त्रीने कोणाचीही ओटी भरू नये किंवा ओटी भरून घेऊ नये. बाळ झाल्यावर पुढच्या वर्षी तुम्ही 14 फेरे घेऊ शकता, पण यावेळी फक्त पूजा करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटवृक्षाची जी कहाणी आहे, वट सावित्रीची कथा, ती या दिवशी आपल्याला ऐकायचीच आहे. ऐका किंवा वाचा. वट सावित्रीची कथा आपल्या चॅनलवर आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा, कारण ह्या कथेशिवाय वट सावित्रीचा जो काही महिमा आहे तो कळत नाही किंवा उमजत नाही. वट सावित्रीचं महात्म्य समजून घेण्यासाठी ही कहाणी ऐकणं किंवा वाचणं खूप महत्त्वाचे आहे आणि याशिवाय आपले व्रतही पूर्ण होत नाही. वटवृक्षाला आपण जो धागा बांधतो तो तिथेच बांधून यायचा आहे, तो तोडायचा अजिबात नाही. ती रीळ तिथेच सोडून यायचं, घरी अजिबात आणायचं नाही. बरेच जण ही चूक करतात, असं करू नका, कारण ते 7 जन्माचं वचन आहे. वटपौर्णिमे दिवशी कुणाला मासिक धर्म असेल, स्वैरसूतक यापैकी काही असेल तर त्यांनी फक्त उपवास करावा, पूजा करू नये. निसर्ग नियम आहे, काही गोष्टी अनपेक्षित घडतात, त्यामुळे नाराज होण्याचे काहीच कारण नाही. फक्त उपवास करा व मनोभावे वटसावित्रीची कथा ऐकावी व प्रार्थना करावी. उपवास संध्याकाळी सोडावे. काही ठिकाणी वटवृक्षाची पूजा करून आल्यावर उपवास सोडतात, मग वेळ कोणतीही असो, तर तुमच्या भागानुसार तुम्ही याचे पालन करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व एक उखाणा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आजच आमच्या आपले दैवत या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.